पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला असून प्रभाग क्रमांक आठ मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार तुषार भिवाजी शहाणे यांनी आज अधिकृतपणे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी परिसरात उत्साहाचे आणि जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले.
काय ना, आमच्या सगळ्या अ, कार्यकर्ते असेल, समाजावर प्रेम करणारे सगळे सहकारी असतील, नातेवाईक असतील, खूप जल्लोषामध्ये अ, हा फॉर्म भरण्यात आला आज. मतदारांना आता काय आव्हान आहे? आता सगळं मत मत अ, जनता जनार्दन आहे, त्यांना सगळं माहिती आहे. नक्की मला ह्यावेळेस आपली अ, संधी देतील हे माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांना आव्हान करायची गरज नाही, कारण मी ऑलरेडी वीस वर्षापासून प्रभात ऑलरेडी लोकांच्या कामाच्या स्वरूपात त्यांच्यासमोर आहे.
हा प्रभागात अ, प्रचार करत असताना मतदारांचा अ, कसा उत्साह बघायला मिळतोय का?
खूप चांगला उत्सव भेटतो मला तर. खूप असा उत्सव म्हणजे जिथं जातील तिथं काय काळजी करू नकोस, आम्ही आहे यावेळेस, असे म्हणतात सगळेजण. ते तुला संधी देणार म्हणले एकदा असं.
Okay, thank you.